रात्री झोपल्यानंतर तुम्हाला मध्येच जाणवतंय की तुमच्या पायाला गोळे आलेत आणि त्यामुळे तुम्हाला असंख्य वेदना पायामध्ये होत आहेत. तुम्ही तडफडतात, तुम्हाला काय करावं ते समजत नाही. असं सगळं तुमच्या बरोबर सुद्धा होतंय का? तर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण याच विषयावरती चर्चा करणार आहोत की आपल्या पायाला गोळे का येतात आणि ते येऊ नये म्हणून आपण कोणत्या गोष्टी करू शकतो, त्यावरतीचे उपाय आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही गाडी चालवताना किंवा ट्रॅव्हलिंग करत असताना तुम्हाला अचानकच मध्ये जाणवतंय की तुमच्या पायाला गोळा आलाय, मग असे का होत असेल? तर हा पायाला आलेला गोळा तुम्हाला काहीतरी उद्देश करतोय, तुम्हाला त्याला काहीतरी सांगायचंय. तर त्याला तुम्हाला काय सांगायचं असेल तर तो हे सांगतोय की मला थोडीशी स्ट्रेचिंगची गरज आहे, माझ्याकडे थोडंसं लक्ष द्या, माझा व्यायाम करून घ्या, असं त्याला तुम्हाला निश्चित करायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या शरीरातल्या वाढलेलं वाताचं प्रमाण ते सुद्धा तो तुम्हाला निश्चित करून देतोय. तर आपण या पायाला गोळे येण्यासाठी घरच्या घरी काय उपाय करू शकतो ते आता आपण बघूया. तुमच्या पायाला गोळे येतात याचा अर्थ तुमच्या शरीरामध्ये कोणत्या तरी घटकांची कमी आहे. त्यामध्ये तुमच्या शरीरातील पोटॅशियम, मॅग्नेशियमची कमतरता जाणवू शकते किंवा तुम्ही तुमच्या स्नायूंना काही कामच देत नाही, त्यांची छान प्रकारे स्ट्रेचिंग होत नाही, हे सुद्धा त्यामागचं कारण असू शकतं. किंवा तुम्ही एकाच ठिकाणी जास्त वेळ बसून राहतात त्यामुळे सुद्धा तुमच्या पायाला गोळे येऊ शकतात. किंवा तुम्हाला खूप थकवा जाणवतोय आणि तुमच्या झोपेचा सुद्धा अभाव तुम्हाला आहे. ॲज पर आयुर्वेदा आपण जर बघितलं की आपल्या शरीरामध्ये जेव्हा वात प्रकोप वाढतो तेव्हा आपल्या पायामध्ये गोळे येण्यासारखे जे प्रकार आहेत ते सुरू व्हायला लागतात. आपल्या शरीरामध्ये जेव्हा थंडावा वाढतो किंवा जेव्हा कोरडेपणा तयार होतो तेव्हा आपल्या शरीरामधील हा वात आहे तो वाढलेला असतो. म्हणून या वाताला जर तुम्हाला त्याचं शमन करायचं असेल तर त्यासाठी आपल्या शरीरातला कोरडापणा काढून घेणे आणि त्या जागी स्निग्धता पुरवणे हे आपण करू शकतो. वाढलेल्या वाताचं जर शमन करायचं असेल तर त्यासाठी त्यावरती आपण छान प्रकारे स्निग्धता आणू शकतो, स्नायूंची छान अशी स्ट्रेचिंग करू शकतो आणि दुसरं म्हणजे आपल्या आहारातून आपण त्याला पोषण निर्माण करून देऊ शकतो. त्यासाठीचे साधे आणि सोपे काही आसने आत्ता आपण बघूयात. तर मी तुम्हाला करून दाखवते, तुम्ही सुद्धा हे आत्ताच करायला सुरुवात करा, जेणेकरून तुम्हाला जाणवेल की लवकरात लवकर तुमची ही समस्या आहे त्यामधून तुम्ही बाहेर पडलात. आपण करतोय आता काफ स्ट्रेच. त्यासाठी आपल्याला काय करायचंय, दोन्ही पाय गुडघ्यात सरळ करून घ्यायचे, पायाची बोटे पुढच्या दिशेने खेचायची आणि त्याचबरोबर ते आपल्या शरीराच्या दिशेने खेचून घ्यायची. हा याचे आपण मुवमेंट करू शकतो.
त्याचबरोबर याचा आपण होल्डिंग सुद्धा करू शकतोय. हे तुम्ही कधीही आणि केव्हाही करू शकता. तुम्ही जर टीव्ही बघत असाल तरी सुद्धा पाय पुढे असे लांब करून तुम्ही एक्सरसाइज करू शकता. दुसरं आसन आपल्याला करायचंय अर्ध पश्चिमोत्तानासन. त्यासाठी आपण काय करूया, डावा पाय जो घ्यायचा आहे गुडघ्यामध्ये बेंड करून घ्यायचा, उजवा पाय गुडघ्यामध्ये आपल्याला सरळ ठेवायचा. श्वास घेत दोन्ही हात घ्यायची, डोक्याच्या वरती घेऊन जायचे, पूर्ण शरीराला वरती खेचून घ्यायचं आणि हळूवारपणे आपण हाताच्या बोटांनी पायाच्या बोटाला पकडण्याचा प्रयत्न करायचा. आणि हे करताना आपल्याला जास्त खाली वाकायचं नाहीये, जास्तीत जास्त आपला काफ मसल्स स्ट्रेच होईल याकडे फक्त आपल्याला लक्ष द्यायचंय आणि याला जास्तीत जास्त आपल्या शरीराच्या दिशेने खेचून धरायचंय. हळूहळू असं होल्डिंग आपण करणार आहोत. आणि आपण सुरुवातीला 10 सेकंद, 20 सेकंद, नंतर 1 मिनिटापर्यंत सुद्धा हे होल्डिंग आपण वाढवू शकतोय. आता मी इझिली पकडू शकते कारण की माझ्या शरीरामध्ये वाताचं प्रमाण हे बॅलन्स आहे. पण ज्यांच्या पायाला गोळे येत आहेत त्यांना हे 10-20 सेकंद पकडणं सुद्धा खूप अवघड होऊन जातं. त्यामुळे हळूहळू आपण आपली कॅपॅसिटी वाढवायची. आता उजवा पाय केला तसाच आपल्याला डाव्या पायाला सुद्धा करून घ्यायचंय. पाय चेंज करून घेतोय. डावा पाय पुढे, दोन्ही हात घेतले, वरती घेऊन गेलो, हाताने पायाच्या बोटांना पकडून धरलं. संत श्वसन करायचं. खूप ताण जाणवतोय आपल्याला हे करताना काफ मसलला. येस, इझिली होल्ड केलंय. हळूवारपणे आता आपण आसन स्थिती सोडून द्यायची. आपल्याला करायचे तिसरं आसन, ते म्हणजेच अधोमुख श्वानासन. त्यासाठी आपल्याला दोन्ही हात आणि दोन्ही पायांवरती यायचे आणि पूर्ण जास्तीत जास्त आपल्याला जेवढं टाचांना खाली खेचता येईल तेवढं खेचण्याचा आपल्याला खाली प्रयत्न करायचा. जितकं खेचता येईल तितकं खेचूयात आणि हातांनाही पुढच्या दिशेने खेचून घ्यायचं. म्हणजेच आपले हात आणि पाय दोन्ही जास्तीत जास्त त्यांच्यावरती स्ट्रेच येतात. हे आसन आपण सुरुवातीला 10 सेकंद, 20 सेकंद, त्यानंतर 1 मिनिटापर्यंत होल्ड करू शकतोय. रोज त्याचे आपल्याला 3 ते 4 सेट करायचे. त्यानंतर पुढचं आसन आपण करतोय शयन स्थितीमध्ये. यामध्ये आपल्याला करायचे द्विपाद उत्तान पादासन. त्यासाठी श्वास घेत हळूवारपणे आपण दोन्ही पायांना वरती उचलून घेणार आणि प्रयत्न करायचा आहे की पायाच्या टाचा पुढे राहतील आणि बोट शरीराच्या दिशेने खेचलेले राहतील. या स्थितीमध्ये पाय गुडघ्यात अगदी सरळ ठेवायचे. तुम्हाला जर एवढी कॅपॅसिटी नसेल की तुम्ही डायरेक्टली हे पाय वरती करू शकाल तर तुम्ही भिंतीचा उपयोग करून हे दोन्ही पाय जे ते भिंतीला लावून ठेवून सुद्धा तुम्ही हे करू शकता. सुरुवातीलाच यामध्ये सुद्धा आपल्याला 2 ते 3 सेट करायचे. सुरुवातीला 10 सेकंद, 20 सेकंद, त्यानंतर 1 मिनिटापर्यंत आपल्याला हे आसन करायचे.
आत्ताच आपण जी सगळी आसने बघितली ती तुम्ही जर रेग्युलर प्रमाणामध्ये कराल तर तुम्हाला जाणवेल की तुमच्या पायांना गोळे येण्याचं प्रमाण कमी झालंय. असे कोणते उपाय आहे जे तुम्ही रोज रेग्युलर बेसिसवरती करू शकता? तर त्यामध्ये तुमच्या पायांना गरम पाण्याने शेकणे, म्हणजेच तुम्ही रोज एक पोटली बनवून तुमच्या पायांना शेकू शकता किंवा तुम्ही पाय हे गरम पाण्यामध्ये बुडवून सुद्धा थांबू शकता. नंबर 2 म्हणजे रोज तुम्ही तुमच्या पायांना तेल लावायला सुरुवात करा. तुम्ही जर रोज त्यांना तेल लावाल तर तुमच्या शरीरातील वाताचं प्रमाण जे आहे ते कमी होईल, वाताचं शमन होईल आणि परिणामी त्याचा फायदा तुम्हाला जाणवेल. त्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल असेल, खोबऱ्याचं तेल असेल हे वापरू शकता. भ्रामरी प्राणायाम करायला सुरुवात करा. रोज रात्री झोपण्याच्या आधी जेव्हा तुम्ही 11 वेळेस भ्रामरी प्राणायामाचं आवर्तन कराल तेव्हा तुम्हाला जाणवेल की तुमचं शरीर हळूहळू अगदी शिथिल होतंय. कारण की आपल्या शरीरामध्ये भ्रामरी प्राणायाम केल्यानंतर जे काही स्पंदन निर्माण होतात ते जेव्हा तुम्हाला शरीरामध्ये जाणवतील तेव्हा पूर्ण बॉडी जी आहे ती तुमची रिलॅक्स होईल. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या आहारामध्ये कोणता बदल कराल तर आपले तीळ असेल, रोज अंजीर असेल, केळी असतील, खजूर असेल, या सगळे पदार्थ तुम्ही रोज खायला सुरुवात करा. या सगळ्या पदार्थांमधून आपल्याला मॅग्नेशियम, पोटॅशियम, त्याचबरोबर आपल्याला कॅल्शियम सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये मिळते. नंतर तुम्ही पाणी जास्तीत जास्त प्यायला सुरुवात करा. रोज तुम्ही 3 ते 4 लिटर पाणी हे पिलंच पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही जे पाणी पिता ते थंड नसावं, पाणी हे नॉर्मल टेम्परेचरचं आहे तेच तुम्ही प्यायला सुरुवात करा. नंतर विशेष म्हणजे रोज तुम्ही 2 चमचे तूप खायला सुरुवात करा. जेव्हा तुम्ही रोज डेली बेसिसवरती तूप खाल तेव्हा तुमच्या शरीरातील वाताचं जे प्रमाण आहे ते कमी होईल आणि तुमच्या पायाला गोळे येणे आहे ते हळूहळू कमी व्हायला लागेल. त्याचबरोबर तुम्ही 2 वेळेस स्ट्रेचिंग करायला रोज सुरुवात करा. हे सगळं जेव्हा तुम्ही सातत्याने आणि रेग्युलर बेसिसवरती पुढील काही दिवस करा तेव्हा तुम्हाला जाणवेल की तुमच्या पायाला गोळे येण्याचं प्रमाण हळूहळू हे कमी व्हायला लागलं. तुम्हाला जर आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला अजून कोणत्या नवनवीन टॉपिकवरती व्हिडिओ बघायला आवडेल ते मला कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत आनंदी राहा आणि खुश राहा. धन्यवाद.